सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शिवछत्रपती तरुण मंडळ शिंदवणे आयोजित गणेश फेस्टिवल उत्साहामध्ये संपन्न झाले. माहिती येत आहे पुणे प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. शिंदवणे ग्रामपंचायत कार्यालयाचे शेजारी शिवछत्रपती तरुण मंडळ आयोजित गणेश फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. शिवछत्रपती तरुण मंडळाचे हे 29वे वर्ष आहे. दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी श्रींची वाजत गाजत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी मुलामुलींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नृत्य स्पर्धा लहान गट आणि मोठा गट या दोन गटामध्ये आयोजित केल्या होत्या. लहान गटातील 3 आणि मोठ्या गटातील 3 विजेत्यांना ट्रॉफी, मेडल, रोख रक्कम बक्षीस म्हणून देण्यात आली. त्याचबरोबर नृत्य स्पर्धेमध्ये ज्या मुलामुलींना सहभाग घेतला होता त्या सर्व मुलामुलींना ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देण्यात आले. दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी परिसरातील राजकीय पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते गणेश फेस्टिवलचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर जल्लोष महाराष्ट्राचा हा मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी रघुराज जादूगार यांचा जादूचा प्रयोग हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी नादखुळा हा सदाबहार सांस्कृतिक कार्यक्रम मनोरंजन कार्यक्रम ठेवण्यात आला होता. दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी समाज प्रबोधन श्री वसंत हंकारे यांचे बाप या विषयावरती व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी झी टॉकीज फेम हबप कुमारी शिवलीलाबाई पाटील यांचे कीर्तन ठेवण्यात आले होते. दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी चांडाळ चौकडीचा करामती फेम अभिनेते रामभाऊ जगताप यांचे होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवण्यात आला होता. शिवछत्रपती तरुण मंडळ शिंदवणे आयोजित गणेश फेस्टिवलमधील होम मिनिस्टर सौ शालन तुकाराम खेडेकर यांनी पैठणी साडीचा मान पटकाविला. या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये दुसरा क्रमांक ज्योती अतुल कुंजीर, तिसरा क्रमांक सौ कोमल संतोष महाडिक, चौथा क्रमांक सौ प्रतीक्षा पोपट महाडिक, पाचवा क्रमांक सौ चैत्राली अनिल महाडिक, सहावा क्रमांक सौ सुरेखा तानाजी महाडिक, सातवा क्रमांक सौ सुरेखा विजय पाटील, आठवा क्रमांक सौ सुजाता तुळशीराम देवकर, नववा क्रमांक भारती संदीप इंदलकर यांना बक्षीस भेटवस्तू देण्यात आल्या आहेत. याचबरोबर होम मिनिस्टर या कार्यक्रमामध्ये ज्या महिलांनी सहभाग घेतला या सर्व महिलांना मंडळाच्या वतीने साडी भेट देण्यात आली होती. दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी धुमाकूळ हा मनोरंजनाचा लोकगीताचा कार्यक्रम ठेवण्यात आला. दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी श्रींच्या समोर महाअभिषेक करण्यात आला. तसेच तीर्थप्रसाद आणि स्नेही भोजनाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
गणेश फेस्टिवलमध्ये सायंकाळी रोज 21 जोडप्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली होती. कार्यक्रमासाठी शिंदवणे गावातील ग्रामस्थ, गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवछत्रपती मंडळ आयोजित गणेश फेस्टिवलचे नियोजन आणि आयोजन मंडळाचे संस्थापक, तंटामुक्ती अध्यक्ष आणि माजी सरपंच गणेश दादा महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे अध्यक्ष तुषार सुभाष महाडिक, उपाध्यक्ष अशोक एकनाथ महाडिक, कार्याध्यक्ष सचिन बापू शिंदे, सहकार्याध्यक्ष महेश गोरक्ष महाडिक, अंकुश बापू महाडिक, खजिनदार सचिन जालिंदर महाडिक, सहखजिनदार पांडुरंग संभाजी महाडिक, गणेश भुजंग महाडिक, मयूर शिवाजी महाडिक, संकेत दिलीप नलवडे, अभिजित मोहन महाडिक, सोहम नामदेव साबळे यांनी काम पाहिले. गणेश फेस्टिवलचे संपूर्ण कार्यक्रमासाठी शिंदवणेचे उपसरपंच सागर खेडेकर, माजी सरपंच अण्णासाहेब महाडिक, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष महाडिक, भुजंग महाडिक, पत्रकार भाऊसाहेब महाडिक, शिक्षक भाऊसाहेब महाडिक, माजी उपसरपंच संजय डोंबाळे, आनंद शितोळे, रामभाऊ महाडिक, शहाजी महाडिक, तुकाराम महाडिक, संतोष महाडिक, तानाजी महाडिक, हरिदास खेडेकर, भगवान महाडिक, दादासाहेब महाडिक, विशाल महाडिक उपस्थित होते. गणेश फेस्टिवलची श्रींची महाआरतीसाठी प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष पत्रकार सुनील जगताप, दैनिक सकाळ पूर्वीचे पत्रकार सुवर्ण कांचन, दैनिक लोकमतचे पत्रकार सहदेव खंडाळगे, दैनिक केसरीचे पत्रकार अमोल भोसले, दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार नितीन करडे, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष गणेश महाडिक आदी मान्यवर उपस्थित होते. उरुळी कांचन पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार सचिन जगताप आणि आशिष उल्लाळकर यांनी गणेश फेस्टिवलला भेट दिली. गणेश फेस्टिवलचे महाआरती पूजा चे संपूर्ण सुदाम गुरव यांनी काम पाहिले.